आरंभ एका नव्या पर्वाचा जिल्हा परिषदेमध्ये सोलापूर मध्ये मशीन धाव्यावर आढळल्या आता ते प्रवासात होते की जाणून बुजून तिथे मशीन गेल्या हा चौकशीचा भाग आहे परंतु याची दखल निश्चितपणे निवडणूक आयोगाने घेतली असेल म्हणून आता नेमका हा नेमका प्रकार काय आहे हे त्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर लक्षात येईल उपमुख्यमंत्र्यांचा दावे बॉम्ब अजितदादाच्या मृत्यूनंतर एक जे काही दावे प्रतिदावे होत आहेत काही आरोप होत आहेत खर तर याची चौकशी चालू आहे आणि जेव्हा चौकशी चालू आहे तर त्याच्यामध्ये आपलं काही मत किंवा आक्षेप नोंदवायचा असेल तर आपण तो पोलिसाकडे नोंदवला पाहिजे त्याला ऑब्जेक्शन नाहीये परंतु रोज एक अजितदादाचा जाण्याचं दुःख कमी आणि ह्या आरोपाचे फायदे जास्त झडत चालल्या ते राजकारणासाठी बरोबर नाही तुम्हाला जागा दिलेली आहे तिथे मांडायला तुमचं मत काय असेल ते त्या विमानाचा विमा पन्नास कोटीचा होता असं कळत पायलटचा विमा पन्नास कोटीचा होता एक नवीन न... ये आता येते समोर म्हणून या सगळ्या गोष्टीचा चौकशा जरूर होतील सीआयडी चौकशी करते आणखीन कोणती एजन्सी चौकशी करत असेल परंतु आता याच्यासाठी थोडा अवधी लागेल त्या अवधी नंतरच या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण होईल सोशल बघा मीडियावर आता कधी काय येईल ना याचा काही भरोसा राहिलेला नाही काय चर्चा घडतील घडतील आणि म्हणून आता हे सोशल मीडियाचा लोन हे सर्वसामान्य माणसाला कन्फ्युजन जास्त करत याचा सगळा खुलासा झालेला आहे अंतयात्रा झालेली आहे पुतळा बसवायचं काम चालू आहे म्हणजे जागा ठरते आणि अशा वेळेला अशा ज्या काही बातम्या येतात मग माणसामध्ये कन्फ्युजन निर्माण होते म्हणून परंतु आता जे झालेली दुर्दैवी दो घटना आहे त्याच्यावर आता अशा प्रकारची वाच्यता करणं योग्य नाही आमदार की आता हा नवीन शोध लागलाय मला माहित नाही या बाबतीमध्ये ताजी दादाच्या बद्दल बोलणं मला वाटतं आता गैर आहे अशा प्रकारचे आरोप करणं सुद्धा गैर आहे असत संघाचे निर्णय ते स्वतः घेत असतात आणि म्हणून त्यांच्या कार्यकारणीमध्ये काय घडेल कुणाला करायचं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु एवढं मात्र निश्चित आहे की ह्या संघाच्या कार्यकारणीमध्ये इतरांचा हस्तक्षेप नसतो संघ हे स्वतंत्र निर्णय घेत असत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा